एकुलतं एक. पूर्वी घरात दोन मुलगे, दोन मुली सहज असायच्या. नंतर हम दो हमारे दो चा जमाना आला आणि आता तर पालक एकावरच थांबू लागले. दर 10 घरामागे एक घर बघा, एकुलतं एक मूल वाढवताना दिसेल. आपल्याही घरी एकुलता नंदकिशोर वाढतो आहे, एकुलती प्राजक्ता कळी खुलते फुलते आहे. तर मग आपल्यासाठी काही प्रेमाच्या, अनुभवाच्या आणि मानसशास्त्राच्या कसोट्यांवर आधारलेल्या या महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला नक्की उपयोगी पडतील असा विश्वास वाटतो. 1. एकुलत्या अपत्यांच्या बाबतीत पालक फार हळवे असतात. पण त्यांना एकुलतं ठेवण्याचा निर्णय तुमचा होता ना, मग त्याचा जाच आपल्या पाल्याला का? सतत मनात भीती नको, त्याला काही होईल, त्याला काही झालं तर, त्यामुळे इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, सायकल मुळीच चालवायची नाही, पर्वतारोहण नको रे बाबा, अशी नो नोची यादी वाढत जाते. परिणामी मोकळं ढाकळं वाढण्याची संधी एकुलतं एक गमावून बसतं. ते भित्रं बनतं. आपल्या एकुलत्या अपत्यांचं असं होऊ देऊ नका. पडल्या झडल्याशिवाय आणि टक्के टोपणे खाल्ल्याशिवाय ते मोठं कसं होणार? श्री आणि सौ नायक यांचा एकुलता एक मुलगा गौतम हिमालयाच्या ट्रॅकिंगवर 14 ते 17 वयोगट असलेल्या मुलांना शाळेतून आणि ज्युनियर कॉलेजातून निवडीत होते. हा खूप लंबा, दुर्गम आणि खडतर ट्रॅक असल्यामुळे मुलांची निवड करण्यासाठी काही tracks group leader Shri Chaudhari यांनी आयोजित केले होते. या सर्व ट्रॅक्सना गौतमला त्याच्या आईबाबांनी अगदी आनंदाने पाठवलं आणि त्यानेही आपले सर्व ट्रॅक अगदी उत्तम पार पाडले. शेवटी 15 तरुण तरुणींची यादी तयार झाली. अर्थात गौतमच्या नावाचा सुद्धा त्यात समावेश होता. पण चौधरी सरांच्या हातात त्याने नकाराची चिठ्ठी ठेवली. सरांनी घरी फोन केला. आई वडील दोघांनी आश्चर्य व्यक्त केलं. आम्ही त्याला आडकाठी नाही केली, ते उद्गारले. गौतम घरी आल्यावर साहजिकच त्यांनी कारणही विचारलं त्याला नकाराचं. तो म्हणाला, आज चौधरी सरांनी आम्हाला एका क्लोज ग्रुप मीटिंगमध्ये जी गोष्ट सांगितली ती ऐकून मी हा नकार दिला. कोणती गोष्ट? याआधी म्हणजे गेल्याच मे महिन्यात त्यांनी दुसऱ्या एका महाविद्यालयाचा ट्रॅक नेला होता. मुलं 19 ते 21 या वयोगटातील, म्हणजे आमच्यापेक्षा थोडी मोठी होती. त्यांनाही पुरेसं प्रशिक्षण दिलेलं होतं. पण हिमालय चढताना ग्लेशियर सरकून प्रशांतचा मृत्यू ओढवला. काही करता येण्याजोगं नव्हतं इतक्या उंचीवर. मग मुलांनी त्या ग्लेशियरवर कमळ रेखलं आणि प्रार्थना म्हणून ती परतली. तो प्रशांत, त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा.
होता. पण इथे परतल्यावर चौधरी सर आणि ग्रुप प्रशांतच्या घरी कसे गेले ते सांगताना चौधरी सर रडले अक्षरशः. आजपर्यंत 14 बॅचेस त्यांनी नेल्या, पण मृत्यूचं गालबोट हे प्रथमच. गौतम मग आईकडे बघून म्हणाला, आई, ते ऐकलं नि मी पहिला विचार तुमचा आला गं मनात. न जाणो माझं असं काही झालं तर, आणि मग सरळ नकार दिला नि घरी आलो. वेडा कुठला. नकारात्मक विचार करतोस कशाला? 14 वर्ष गुणिले 15ची बॅच म्हणजे किती झाले? 210. 210 ट्रॅकर्सपैकी 209 परत आले हे विसरतोस? नाही गं, आईकडे बघत तो म्हणाला. मग don't think negative. जिंकायच्या तयारीने जा. एकुलत्या मुलांनी साहस करायचंच नाही की काय? अरे, मृत्यूला घाबरून ते जगतात ते मोठी साहस कधीच करू शकत नाहीत. आमचा विचार मनात आणून तू हे साहस करीत नसलास तर मला दुःख होईल, आई म्हणाली. आणि मलाही, बाबांनी पुस्ती जोडली. हं, तुलाच जर भीती वाटत असेल ग्लेशियर्सची तर प्रश्न वेगळा. छट, मी काय भित्री भागूबाई आहे? गौतम उसळला. गौतम ट्रेकला गेला. इतकंच नव्हे तर बेस्ट ट्रॅकरचं पारितोषिकसुद्धा त्याने पटकावलं. श्री आणि सौ नायक गौतमला एकुलतेएकपणाचं ओझं लावून बिच्चारं करीत नाहीत, तर चार मुलं आपल्याला असल्यासारखी सरधोपट वागणूक देतात. ही विचार करण्यासारखीच नव्हे तर अभिनंदनीय गोष्ट आहे. म्हणूनच सांगावंसं वाटतं की आपल्या एकुलत्या मुलामुलींच्या एकुलतेपणाचा बाऊ करू नका. तुला काही झालं तर तू आमचा एकुलता. हं, बिलकुल असली संभाषणे नकोत. मूल मग मूलपणच गमावून बसतं. 2. ज्योत्स्ना आईवडिलांची एकुलती एक मुलगी. लहानपणापासून तिला जे हवं ते मिळत गेलं. शोकेसमध्ये एखादी वस्तू दिसली नि ती मनात धरली की ज्योत्स्ना दुकानासमोर उभी राही. आई कौतुकाने म्हणे, काय हवं आमच्या ज्योतिराणीला? ती बार्बी का? लगेच शोकेस उघडली जाई. ज्योतिराणीचे सर्व लाड आईने परोपरीने पुरवले. ज्योतिराणीचं लग्न झालं आणि नवऱ्याने 1 तारखेला पगार ज्योतीच्या हातात ठेवला. बाईसाहेब खरेदीला बाहेर पडल्या. नवा संसार, पगार हातात नि शोकेसमध्ये महागड्या शोभेच्या वस्तू. अनावश्यक गोष्टीत पैसे उडवले गेले आणि महिन्याचं बजेट 2 तारखेलाच कोलमडलं. तसा नवरा रागावला. माझी आई मला कधी असं टाकून बोलली नाही आणि तू मात्र जोरानी इतकी रडली की नवरा हतबुद्ध झाला. वर तिला दुखवू नका. पगाराव्यतिरिक्त पैसे लागले तर मी देईन, हे आईचे शब्द जावयाला लागले. त्यांचा आत्मविश्वास दुखावला गेला. सोशिकपणे पण चिवटपणे त्याने ज्योतीचं मन वळवलं, अन्यथा घटस्फोटच झाला असता.
म्हणून तर आपल्या एकुलत्या मुलाला मुलीला हवं ते मिळतं ही सवय लावू नका. आमचं काय एकुलतं बाळ ही भाषा नको. कारण मग ते मूल दोन तऱ्हांनी पिळलं जाईल. एक तर हवं ते मिळत मिळत गेलं की नवं काही स्वतः धडपडून मिळवायचं या गोष्टीतली गंमतच निघून जाईल. आणि एखादी गोष्ट मिळाली नाही की ते रडून असा आकांत करू लागेल की आपण घाबरूनच जाल. 3. राजस एकुलता आहे. खेळण्यांनी त्याची खोली भरून गेली आहे. पण कुणी दुसऱ्याने त्याला हात लावायचा नाही, हे सगळं माझं आहे असं तो नाक फुगवून म्हणतो. तेव्हा त्याची आई कौतुकाने म्हणते, राजस माझा सुलतान आहे, सुलतान. पण असं म्हणून ती राजसला घडवीत नाही, बिघडवते आहे. दुसऱ्याला काही देण्याची सवय एकुलत्या मुलाला लागत नाही. आपण त्याला ती प्रयत्नपूर्वक लावावी लागते. नाहीतर मग राजससारखी परिस्थिती होते. जे आहे ते सगळं माझं आहे, फक्त माझं. एक तीळ 7 जणांनी वाटून घ्यावा असं आपण पूर्वी म्हणत होतो. पण इथे तर चारही लाडू पप्पूचेच, हे बरोबर नाही. मानसशास्त्रीय अवलोकनेसुद्धा हाच निष्कर्ष काढतात की शेअरिंगची सवय न लागलेली मुलं स्वार्थी आणि अप्पलपोटे होते. म्हणून तर कोणतीही खायची प्यायची वस्तू आणली की ती आई वडील, शेजारचे एखादे मूल आणि आपण स्वतः वाटून घेऊन खायची असते. ही सवय आपल्या एकुलत्याला लावणं इष्ट आहे, हिताचं आहे. पुढे ती लागणं कठीण. 4. सुनीता एकटीच, पण तिला तिच्या आईबाबांनी एक इतका सुरेख कुत्रा आणून दिलाय की तिला कधी भावंडाची कमतरताच भासली नाही. त्या कुत्र्याचे कॉलनीतले सगळे मित्र सुनीताचेही मित्र आहेत. एखाद्या महाराणीसारखी ती हा कुत्र्याचा जथा घेऊन कॉलनीभर मिरवीत असते. आपल्याला कष्ट आणि पैसा या दोन्ही दृष्टीने परवडत असेल तर असा पेटडॉग किंवा मनीमाऊ बाळगायला हरकत नाही. 4. एकुलत्या मुलाला मुलीला भावंडाची कमतरता भासणं ही एक अत्यंत नैसर्गिक आणि स्वाभाविक गोष्ट आहे. नुसतं आई आणि वडिलांचं प्रेम मुलाला पुरेसं नसतं. तेव्हा चुलत, मावस, आत्ते, मामे, भावंडाचे प्रेम त्यांना मिळू द्या. सुट्टीत आवर्जून मामा, मावशी, काका, आत्या व आपले मित्र यांच्याकडे त्यांना धाडा. त्यांची मुलं आपल्या घरी घेऊन या, धुडगूस घालू द्या, मुलं खूप आनंदेल. 6. अरुंधतीला संगीत आपला सखासोबती वाटतो. ती म्हणते, मला फार वाटे की आपल्याला एखादं भावंड असावं, पण मीच आईबाबांना खूप उशिरा झाले होते. हळूहळू हे एकुलतेपण मी स्वीकारलं. मग बाबांनी माझ्यातलं गाण्याची आवड ओळखली. त्यांनी जुन्या भावगीतांचा केवढा तरी स्टॉक माझ्यासाठी जमवला. मला वॉकमॅन घेऊन दिला. आम्ही बरोबर रेकॉर्डच्या दुकानात जात असू. जुनी दुर्मिळ गाणी ऐकायची माझी हौस त्यांनी रसिकपणे पूर्ण केली. आताही संगीत माझं भावंडच वाटतं मला.
आपल्याही एकुलत्या मुलाला छंद जपवणूक करून वाढवा. संगीताप्रमाणे चित्रकला, वादन, पुस्तक वाचन, कॉम्प्युटर, इंटरनेट, बागकाम कितीतरी छंद जोपासण्यायोग्य आहे. आपण शोधा आपल्या मुलांचा विसावा, आनंद. 7. नकाराची सवय खूप महत्त्वाची आहे. माझी बहीण आपल्या मुलीला सारच देत नसे. एकदा सगळी मुलं सर्कसला गेली. चुलत आणि मावस भावंडं, पण बहिणीने आपल्या एकुलत्या मुलीस नाही पाठवलं. मला फार लागलं मनाला. ती म्हणाली, तिला नकारसुद्धा पचवता आला पाहिजे. प्रत्येक गोष्ट नाही मिळणं हे जमवणं कठीण, पण जमायलाच हवं. 8. वैदवती ही देशपांडे पती-पत्नींची एकुलती एक मुलगी. ती म्हणते, मला शिंक आली तरी बाबा नाक, कान, घसा तज्ज्ञ आणतात घरी. इतकी जपवणूक की बाबा बा बोअर होतं अगदी. एकदा खेळताना मला खोक पडली नि जरासं रक्त गेलं तर आई शाळेत येऊन माझ्या मैत्रिणीशी भांडली. आता असं केलं तर मला खेळायला कोण घेणार सांगा? मला तर वाटतं की मी पिंजऱ्यातला पोपट आहे, कधीच बाहेर पळू न शकणारा. वैदवतीच्या मनातलं हे वादळ कोणत्याही एकुलत्याचं असू शकतं. त्यांचे आईबाबा अति जपवणूक करतात. तूच आमचा आधार म्हणून जबरदस्तीने आपलं ओझं एकुलत्या मुलामुलींवर लादणं नको. त्याने मूल अकाली पौड होतं. आपण जाणीवपूर्वक साळढाळ वागणूक ठेवा. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आपल्या एकुलत्या एक मुलामुलीकडून यशाच्या अवाजवी अपेक्षा करू नका, नाहीतर त्यांची जगण्याची उमेदच संपून जाईल. त्याची क्षमता हीच त्याच्या यशाची एकमेव कसोटी असावी आणि असू दे. त्याचं आयुष्य त्याला जगू द्या. एक मनात सुरू व्हावी अशी गोष्ट. विद्याला 85% गुण SSC परीक्षेत मिळाले तशी ती हिरमुसली. अगदी नापाशीची नाराजी. कारण विचारलं तर म्हणाली, मला कमी गुण हवे होते. का गं? आता आईच्या म्हणण्याप्रमाणे मला सायन्सला जावं लागेल. का? आईचा हट्ट. ती म्हणाली, कमी गुण पडले तर बघू, पण 80च्या वर गेलीस तर सायन्सलाच. आमची मुलगी नि मुलगा तूच आहेस. तू इंजिनियर व्हावंस असं आमचं स्वप्न आहे. 12वीला थोडे कमी जास्त पडले मार्क तर मी पेड सीट घेईन. विद्याच्या आईची इच्छा विद्याच्या इच्छेवर कुरघोडी करते की काय अशी जबरदस्त शंका मनात ठाण मांडून बसली होती. बाबा काय म्हणतात? ते गप्प बसतात. तू आईला सांग. धीटपणे, कणखरपणे सांगेन. दुसरा उपायच दिसत नाही. ती म्हणाली. नंतर विद्याने उपोषण केलं रात्री. तरी आई बदलली नाही. पण सकाळी पण आई सकाळी उठली तेव्हा तिला उषाची चिठ्ठी दिसली. तिने ती झरझर वाचली. आई, तू माझी आहेस ना? माझ्या इच्छेची तुला पर्वा आहे ना? मग मला आर्ट्सला जाऊ दे. जर्मन घेऊन मला दुभाषा व्हायचं गं. जग हिंडायचंय. आज माझी फी भरणं तुझ्या हाती आहे. माझ्यावर बळजोरी करू नकोस. नाहीतर माझं आयुष्य मला स्वतःचं वाटणारच नाही. दुसऱ्यांचं कुणाचं तरी जगणं हे मी जगतेय असं वाटेल. तू माझी आई आहेस की औरंगजेब ते एकदाच ठरव. तुझा मुलगा, तुझी मुलगी, अहं, विद्या एक स्वतंत्र व्यक्ती. आई शेवटी आईच होती. विद्या जिंकली, पण आईची हार ही आईची जीत होतीच की. तेव्हा आपण आई-बाबाच राहूया, औरंगजेब नको.